सध्या kolhapur जिल्ह्यात डेंगीने कहरच केला आहे. मिळालेल्या माहितीनुसार जिल्ह्यात दररोज नव्या रुग्णांची नोंद केली जात आहे. यामुळे आरोग्य यंत्रणा सतर्क झाली आहे. पावसामुळे घरांच्या आजूबाजूला तसेच ठिकठिकाणी नाले डबकी पाण्याने भरून वाहत आहेत. त्यामुळे डेंगी डासांची उत्पत्ती वाढत चालली आहे. गेल्या पंचवीस दिवसात जिल्ह्यात एकशे पंचवीसहून अधिक डेंगीचे रुग्ण आढळले आहेत. महापालिकेच्या आरोग्य विभागाकडून शहरातील विविध भागात सर्वेक्षण सुरू असून त्यामध्ये डास अळ्यांचे प्रमाण आढळून आले आहे. नागरिकांनी पुढील खबरदारी घेणे आवश्यक. घराच्या आणि परिसराच्या स्वच्छतेची काळजी घ्या. पाणी साठवून ठेवू नका. डेंग्यूची काही लक्षणे: उच्च ताप, पुरळ उठणे, स्नायू आणि सांधेदुखी अशी लक्षणे आढळल्यास लवकरात लवकर तपासणी करून घ्या. डेंगीच्या वाढत्या प्रादुर्भावामुळे आरोग्य यंत्रणा पूर्णपणे सतर्क आहे आणि उपाययोजना करण्यात व्यस्त आहे. नागरिकांनीही योग्य ती काळजी घेऊन सहकार्य करणे आवश्यक आहे.